आजच्या या विशेष व्याख्यानासाठी मला जो विषय दिलाय तर तो विषय सांगताना म्हणजे मला जो पाठवला तो असं सांगितलं होतं की असत्याबद्दल सत्यकथन, स्वातंत्र्य, संविधान, देशभक्ती, राष्ट्रवाद, संस्कृती आणि बरंच काही. त्याच्यामुळे हे सर्व आणि बरंच काही असं आपल्याला आज हा संवाद साधता येणार आहे. मी आलो म्हणजे दुपारी आलो, 3 दिवस मी आधी केरळमध्ये होतो एका शिबिरासाठी, 13 राज्यांमधल्या संघटनांचं होतं आणि तिथून या कार्यक्रमाला आलो. तर येताना गाडीत मी एकीकडे फेसबुक आणि हे पाहत होतो, त्यावेळेला सकाळचा जो काही प्रकार घडला अशोभनीय, तर त्या प्रकाराबद्दल मला समजलं आणि मी त्याच्यावरती बऱ्याच जणांनी फेसबुकवरती काही फोटो वगैरे टाकले होते. एक फोटो त्याच्यामधला असा होता की महात्मा फुले ते रवींद्र शोभणे. म्हणजे मला काही समजलंच नाही की महात्मा फुले ते रवींद्र शोभणे कोणाच्या रांगेमध्ये जाऊन बसू पाहत आहे, हे शोभतं का? म्हणजे हे शोभणे नाही असं खरं तर असायला हवं, पण अशा पद्धतीने हे झालं. एक फोटो कालपासून फिरत होता बहिणाबाई चौधरींबरोबर भेट घेतल्याचा. म्हणजे आता असं बघितल्यानंतर माझ्या मनात आलं की खरंच भेटायला जा, नाही का? काल्पनिक फोटो काढण्यापेक्षा प्रत्यक्ष जा, भेटा, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्या विचारांकडे तर म्हणजे ते असं म्हणतात की आमच्याकडे 2 ग्रहांमध्ये उडणारे विमानं होती वगैरे, त्याच्यामुळे त्या उडणाऱ्या विमानांद्वारे एखादा फोटो इकडे पाठवून द्या, मग आम्ही तो छापू की बहिणाबाईंना भेटतानाचा प्रत्यक्ष फोटो. असं ज्या कुठल्या पत्रकारांनी ती कॅप्शन घेतली आणि दिली त्याच्यावरून आपल्याला पत्रकारिता कुठल्या थराला आलेली आहे हेही समजतं की ती कॅप्शन देणारा माणूस इतकं सुद्धा व्हेरीफाय करू शकत नाही की त्याला इतकंही ज्ञान नाही बहिणाबाई चौधरींबद्दल. या भूमीमध्ये जी साने गुरुजींची भूमी आहे, जी बहिणाबाईंची भूमी आहे, ही भूमी शाहीर साबळेंची भूमी आहे, त्या शाहीर साबळेंच्या नावाचा उल्लेख करावा असा वाटत नाही. किती शरम वाटावी अशी गोष्ट आहे खरं. ज्यांनी ज्या काही या महाराष्ट्र, अखिल भारतीय, मराठी वगैरे हे जे बोललं जातं, ज्यांनी ही महाराष्ट्र भावना जागवली राज्यातल्या माणसा माणसामध्ये, त्याचं नाव घ्यावंसं वाटत नाही.
इतकी इतकी लाजीरवाणी गोष्ट, सगळंच शोभत नाही असं चाललेलं आहे, सगळं अशोभनीय, स्टार्ट टू एंड. कोणीतरी काहीतरी स्टेजवरून भाषण करतो, खालून अध्यक्ष चिठ्ठी पाठवतो की थांबा, बोलू नका. आणि हे आपल्या आणि तुमच्या आणि एकमेकाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या बाजूनी हे काय उभे राहणार? हे त्यांच्याच अध्यक्षतेखाली होणाऱ्या संमेलनातल्या मंचावरच्या माणसाला बोलू नको अशी चिठ्ठी पाठवतात. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याची रक्षा करणार आहेत आपलं. त्यामुळे या भ्रमामध्ये कोणीही नाही, सुदैवानी म्हणूनच तिकडेही कोणी नाही. आणि हे खूप चांगलं आहे. इथं हा मगाशी जे सांगितलं की त्या चेहऱ्यावरचा तोंडावर लावलेली पट्टी काढून टाकली, आणि हेच होणं गरजेचं आहे. आदमी मरने के बाद कुछ नहीं सोचता, आदमी मरने के बाद कुछ नहीं बोलता, कुछ नहीं सोचने पर या कुछ नहीं बोलने पर आदमी मर ही जाता है. आणि आम्हाला प्रेतासारखं जगायचं नाही, आम्ही प्रेतासारखं जगणार नाही. आमच्या खांद्यावर जो अवयव दिला आहे तो आम्ही वापरतो, आम्ही विचार करतो, आम्ही तार्किक बुद्धीने विचार करतो. त्यामुळे यातल्या प्रत्येक गोष्टीबद्दल आम्ही प्रश्न उपस्थित करणार आणि त्याचा जाबही मागणार, हे समजायला हवं. पण ते काय आकलन सुद्धा इतकं अशोभनीय आहे की त्याच्यामुळे ते होऊच शकणार नाही. आज आता हा सगळा जो विषय आहे स्वातंत्र्य, म्हणजे मला जे सांगितलं असत्याबद्दल सत्यकथन, ते आपलं कर्तव्यच आहे. सत्य सांगायचं आणि सैतानांना शर्मिंदा करायचं हे आपल्यातल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि आपण ते करायला पाहिजे, न घाबरता न बिचकता. आज हा स्वातंत्र्याचा विषय आहे. काय स्वातंत्र्य? हा देश स्वातंत्र्य झाला किंवा देश स्वातंत्र्य करत असताना स्वातंत्र्य आंदोलनामध्ये जे भाग घेत होते, जे बलिदान देत होते, जे त्याग करत होते, जे सर्वस्वपणाला लावत होते, त्यांना अभिप्रेत काय होतं? एक जमिनीचा भूखंड स्वतंत्र करणं. त्यांना हेच अभिप्रेत होतं की तुमच्या आणि माझ्यातला प्रत्येक माणूस, तो कुठल्याही जात, धर्म, पंथ, लिंग, भाषा, श्रीमंत, गरीब, टॅक्सपेयर, नॉन टॅक्सपेयर, कोणी का असेना, तो प्रत्येक स्वतंत्र झाला पाहिजे. प्रत्येक जण त्याच्या मनाने स्वतंत्र झाला पाहिजे, त्याला हर प्रकारचं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. जे मला माझ्या आणि आपल्याला आपल्या संविधानाने दिलं त्या स्वातंत्र्यासाठी म्हणून हे सगळं चाललेलं होतं. स्वाभाविकपणे ज्यांना हे स्वातंत्र्य नाकारायचं होतं, ज्यांना तुम्हाला बोलू द्यायचं, विचार करण्याचं स्वातंत्र्य द्यायचं नव्हतं, शिक्षणाचं स्वातंत्र्य द्यायचं नव्हतं, त्यांना पोटदुखी होत होती आणि त्या त्या सर्वांनी त्या स्वातंत्र्य आंदोलनाला विरोध केला. गेल्या विद्रोही साहित्य संमेलनात वर्ध्यामध्ये मी एका स्वातंत्र्य वैऱ्याबद्दल बोललो होतो.
हो, माफी म्हणजे दयेची याचना. 15 अर्ज, स्वतः 6, भावानी 3, बायकोनी 3, वहिनीनी 3, असे 15 दयेचे अर्ज. त्यामुळे त्या स्वातंत्र्यवीराबद्दल गेल्या वेळेला भरपूर बोललेलो आहे. अजून खरं खूप आहे बोलण्यासारखं, पण ते ओघानी जेवढं येईल तेवढं मी बोलेनच या सगळ्या. पण हे जे स्वातंत्र्य आहे हे अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे. काय मला वाटतं, मी काय विचार करतो, माझ्या मनात काय प्रश्न येतात, हे मी बोलले पाहिजेत की नाही. आणि आज जो काळ तुम्ही आमच्या अवतीभोवती निर्माण करून ठेवलेला आहे त्यामध्ये तर हे विचारलेच गेले पाहिजे. ते एक बिंडोक कार्यक्रम झाला काही दिवसांपूर्वी, त्या 22 जानेवारीच्या आधी एक कार्य, त्यांचा 8 दिवस बिंडोकपणा चाललेला होता. घरोघरी जाऊन अक्षता वाटत होते आणि आमच्या इकडे आले. मी म्हटलं काय आहे, तर त्यांनी ते छापलेलं होतं पत्रक मला दाखवलं. म्हटलं अक्षदा म्हणजे काय? तर म्हणे तांदूळ. म्हटलं येड्या, अक्षता म्हणजे तांदूळ, अक्षदा नाही. तुम्ही अक्षदा वाटताय तर ते काय वाटताय हे तर सांगा, आणि याचं काय करायचं म्हटलं, हे सगळं घेऊन काय करायचं, कशासाठी करायचं, मला नाही हे करायचं. तर म्हणे का बरं, तुम्ही मानत नाही का राम? म्हटलं नाही मानत. का कशासाठी म्हटलं? तर म्हणे, आणि म्हटलं या सगळ्याच गोष्टीवर माझा विश्वास नाही. तर मला म्हणे की का बरं नाही? म्हटलं असं आहे, लहानपणी आपण बिरबल अकबराच्या गोष्टी वाचायचो, ते कशासाठी वाचायचो? त्याच्यातून काहीतरी बोध घ्यावा म्हणून. म्हणून आपल्याला वाचायला द्यायचे ना इसापनीतीच्या गोष्टी, बिरबल अकबराच्या गोष्टी. म्हटलं रामायणातून तू काय बोध घेतला हे मला सांग. आणि पुष्कळ 8-10 बिंडोक आलेले होते. तर म्हणे रामायणातून काय बोध? अरे म्हटलं बाबा, आपलं नाशिक जबाबदार आहे ना अख्खं रामायण घडायला. ते सीतेचं अपहरण नाशिकला झालं ना, भारतात अपहरणाचा पहिला गुन्हा इथं झाला. आता ते अपहरण झालं कसं म्हटलं, तो लक्ष्मण तर लक्ष्मण रेषा आखून गेला होता, जो कोण ओलांडून आतमध्ये येईल तो जळून जाईल. मग रावण का नाही जळला? तर म्हणे नाही, सीताच ओलांडून बाहेर गेली. म्हणजे सीता कशाला ओलांडून बाहेर गेली, तिला तर वॉर्निंग दिली होती लक्ष्मणाने की तू नाही असं बाहेर जायचं. तर म्हणे नाही, ती भिक्षा द्यायला गेली. म्हटलं कोणाला? म्हणे रावणाला. अरे म्हटलं त्याची लंका सोन्याची होती, त्याला भिक्षा द्यायची काय गरज होती? म्हणे नाही, तो साधूच्या वेशात आला होता. तर म्हटलं मग रामायणाचा पहिला बोध हा की साधूच्या वेशात येणाऱ्यांपासून सावध राहा. आणि म्हटलं रावण कोण होता? तर म्हणे राक्षस. म्हटलं नाही ते नाही, ते तुझ्या चातुर्वर्ण्याप्रमाणे कोण होता? तर म्हणे दशग्रंथी ब्राह्मण. एकदम हळू आवाज खाली गेला त्याचा. म्हटलं मग दशग्रंथी ब्राह्मण साधूच्या वेशात येऊन तर घरातल्या आबरूवर पण हात टाकतो. हा रामायणाचा संदेश. आणि आजही तेच साधूच्या वेशामध्ये येऊन फसवतायत.
हे मी सांगतो म्हटलं आणि मी सांगत राहीन. आणि म्हणून रामाने रावण जाळायला सुरुवात केली अयोध्येला परत आल्यावर, की प्रजेच्या लक्षात राहावं कोणापासून सावध राहायचंय दरवर्षी. आणि म्हणून म्हटलं तो सगळा प्रकार सुरू झाला. आणि तू म्हटलं मला सांगतो, म्हणजे आम्ही हे भगवे झेंडे आणलेले आहेत, हे तू प्रत्येक घरामध्ये बिल्डिंगमध्ये वाटायचे, घराघरात ज्यांना लावायचे ते लावतील. म्हटलं अजिबात चालणार नाही, इथं आत यायचंच नाही हे घेऊन. तर म्हणे का बरं, भगवा झेंडा तर आपला आहे ना. म्हटलं आपला म्हणजे कोणाचा? म्हटलं माझा तिरंगा झेंडा आहे, तुझा कसा काय भगवा? तर म्हणे रामाचा झेंडा भगवा होता. म्हटलं मग रावणाचा? रामाचा भगवा होता, मग रावणाचा कुठला होता? त्याचाही भगवा होता. हा क्षत्रिय होता, तो ब्राह्मण होता, त्याचा भगवाच होता. पांडव आणि कौरव दोघांचा झेंडा कुठला होता? हिरवा थोडी होता म्हटलं कौरवांचा, भगवाच होता त्यांचा सुद्धा. ते दोन भगवे आपापसात लढून लाखो लोकांना मृत्युमुखी पाडतात, त्या भानगडीमुळेच तर तिरंगा हवा म्हटलं की नको हा. आणि हे समजायला हवं की नाही? मग हे बोलल्यानंतर फार राग यायला लागला. तुम्ही रामायण वाचत नाही, तुम्ही नीटनीट पद्धतीने मांडत नाही, मुद्दाम असं असं बोलता, राम मर्यादा पुरुषोत्तम होता. हे म्हटलं राम मर्यादा पुरुषोत्तम? म्हटलं अरे आपल्या नाशिकहून ते निघाले शोधाला, तर पहिले हनुमान भेटला. मग हनुमानाने सुग्रीवाशी ओळख करून दिली की हा माझा मित्र लय शूर आहे. मग सुग्रीवाकडे मदत मागितली. सुग्रीव म्हटलं मी एका अटीवर मदत करेन. म्हणे काय? तर सुग्रीवाने सांगितलं माझं माझ्या भावाच्या बायकोवर प्रेम आहे, वहिनीवर, वालीच्या, आणि त्या वालीला जर तुम्ही मारलं तर मी तुम्हाला मदत करेन. पण वालीला वर मिळालाय की समोरासमोरच्या युद्धात त्याला कोणी हरवू शकत नाही. मग हे त्याला म्हणाले की तू लढ त्याच्याशी, आणि झाडा मागे लपून बाण मारून वालीचा खून केला. मग म्हटलं अनैतिक संबंधाला संरक्षण देणाऱ्या माणसाला मर्यादा पुरुषोत्तम म्हणता का रे तुम्ही? कसले भानगडी करता म्हटलं अरे काहीतरी. तो मस्तपैकी वाईन बिन प्यायचा, नॉनव्हेज खायचा, सगळं करायचा. काय बोलता म्हणे, काही सांगू नका. म्हटलं वाल्मिकी रामायण माझ्याकडे देऊ का वाचायला? वाचायला सुरुवात केली ना म्हटलं तर तू कल्पनाच करू शकणार नाही, तू विषय सोडून देशील हा कायमचा आयुष्यातून. एकदा वाच तरी म्हटलं कमीत कमी, किती काळ आयुष्यभर व्हॉट्सअपवर जगणार आहेस म्हटलं, कधीतरी तर स्वतःच वाचायला सुरुवात कर. आणि हे अशा पद्धतीने आपल्याला सांगणार. पण हे बोलण्याचं, विचारण्याचं, अशा पद्धतीने तार्किक दृष्ट्या तर्कशुद्ध पद्धतीने विचार करण्याचं मला माझा देशाचं संविधान स्वातंत्र्य देतं. आणि हेच स्वातंत्र्य तुम्हाला द्यायचं नव्हतं कोणालाही.
कारण ती वैदिक पद्धती लादायची आहे, तो ब्राह्मण्यवाद लादायचा आहे आणि म्हणून ही सगळी खटाटोप करायची आणि म्हणून हे स्वातंत्र्याला विरोध. अनेक जण आहेत ना या स्वातंत्र्याला विरोध करणारे. काल एकाला भारतरत्न जाहीर केलं त्यातल्या, म्हणजे निशाने पाकिस्तान आणि भारतरत्न दोन्ही मिळणारा एकच माणूस आहे की नाही गंमत. कराचीहून म्हणजे CAA NRC असतं तर अडवाणींना नागरिकत्वच मिळालं नसतं कराचीहून पळून आले म्हणून, कारण ते ज्या धर्माचे आहेत तो धर्म CAA NRC मध्ये दिलेला नाही. ते सिंधी धर्माचे आहेत, हिंदू नाही. अमित शहा जैन आहे, हिंदू नाही. बाकी किती का नाटक आणि ढोंग करेना, पण ही अवस्था आणून ठेवलेली आहे. ज्यांनी या देशामध्ये विद्वेषाची मुळं रुजवायला सुरुवात केली ती सगळी रथयात्रेच्या नावाने, ज्यांनी या देशामध्ये हिंदू आणि मुसलमान एकमेकाच्या विरोधात उभे करण्याचा प्रयत्न केला, द्वेष निर्माण केला, जो द्वेषभक्तच आहे त्याला तुम्ही भारतरत्न म्हणून देता. म्हणजे भारताची गारगोटी सुद्धा त्याला देऊ नये खरं तर, इतका द्वेष त्या माणसाने निर्माण केलेला आहे या देशामध्ये. आणि त्याच्या नावाने तुम्ही हा पुरस्कार दे, म्हणजे कुठल्या थराला आणून ठेवला पुरस्कार. म्हणजे ज्या थराला ते पोस्टर आहे ना समोर लागलेलं, महात्मा फुले ते शोभणे, त्या पद्धतीचं झालं ना की कोणाला यापूर्वी भारतरत्न मिळालेली आहेत आणि कुठे तुम्ही आणून ठेवताय ते, आणि याच्यावरून आम्हाला पुन्हा तुम्ही देशभक्ती सांगणार. तुमचे देशद्रोह सांगायला सुरुवात केली ना तर 24 तास पुरणार नाहीत, 24 तास पुरणार नाहीत यातल्या एकेकाचे, प्रत्येकाचे. बलराज मधोक नावाच्या जनसंघाच्या संस्थापकांपैकी एक होते आणि दीनदयाल उपाध्यायांचा ज्या वेळेला खून झाला जनसंघाच्या संस्थापकांचा, त्या मुघल सराय स्टेशनला बिहारमधल्या, आता त्या मुघल सराय स्टेशनला यांनी दीनदयाल उपाध्यायांचं नाव दिलंय, तर जनसंघानी जनसंघाची सत्यशोधन समिती बनवली, फॅक्ट फाइंडिंग कमिटी, आणि त्याचा अध्यक्ष बनवलं बलराज मधोकांना. आणि मधोकांना सांगितलं की तुम्ही याचा शोध घ्या की यांचा खून कोणी केला दीनदयाल उपाध्यायांचा. आणि ते फिरले 4-6 महिने तिथं, अनेक हजारो लोकांना भेटले, अनेकांच्या साक्षी घेतल्या, जबान्या घेतल्या, आणि आल्यानंतर त्यांनी अहवाल दिला. आणि त्यांच्या अहवालात त्यांनी असं म्हटलं की दीनदयाल उपाध्यायांचा खून बाळासाहेब देवरस, अटल बिहारी वाजपेयी आणि नाना देशमुख यांनी केला.
ज्याचा खून झाला त्याचं नाव दिलं रेल्वे स्टेशनला आणि तिघांपैकी 2 खुन्यांना दिलं भारतरत्न, नाना देशमुख आणि अटल बिहारी वाजपेयी. आणि आता कालचं भारतरत्न ज्यांनी या देशामध्ये हजारो खून घडवले त्याच्या सगळ्या त्या विषारी प्रचारामधून त्याला आता भारतरत्न दिलं. बलराज मधोकांचं पुस्तक आहे दीनदयाल की हत्या से इंदिरा की हत्या तक, आणि इनको हत्याओं की लत लगी है, संघ को हत्या करने की लत लगी है, हे त्यांनी लिहिलेलं वाक्य आहे. आणि वाजपेयी जिवंत असताना, पंतप्रधान असताना त्यांनी पुस्तक रिलीज केलं, यांनी ताबडतोब मार्केटमधून ते गायब केलं. माझ्याकडे ते पुस्तक आहे, आज कुठेही बाजारात ते मिळणार नाही. पण हा इतिहास आहे. आणि म्हणून म्हटलं की एकेकाचा इतिहास सांगायला जर तुमची सुरुवात केली ना तर दिवस पुरणार नाहीत. आणि हे अशा पद्धतीने सगळं करणार. संविधान पुढचा माझ्या याच्यातला विषय, यांचेच आयडिओलॉग ज्याला म्हटलं जातं, मगाशी मी म्हटलं वैरी, स्वातंत्र्य वैरी, त्या savarkarांनी काय लिहिलं की या देशाने हजारो वर्षांपासून स्वीकारलेलं संविधान म्हणजे मनुस्मृती आहे. मनुस्मृती, मनुस्मृती इराणी नाही आहे, मनुस्मृती भारतीय आहे. म्हणजे इराणी पण आहे, पण संविधान ज्याला म्हटलं जातं ती मनुस्मृती, आणि त्याला ते या देशाचं संविधान असावं असं म्हणत होते. golvalkarांनी मनुस्मृती हेच संविधान असलं पाहिजे असं म्हटलं होतं. काळाच्या ओघानी ज्यांच्या हातामध्ये योगायोगानी देशाची सत्ता आलेली आहे ते आपल्या हातात तिरंगा ध्वज देऊ पाहतायत, हे golvalkarांचं वाक्य आहे. 14 ऑगस्ट 1947 ऑर्गनायझरच्या अंकात लिहिलेलं, RSSच्या मुखपत्रात. योगायोगानी ज्यांच्या हातामध्ये देशाची सूत्र आली, वा योगायोगानी, म्हणजे त्यांनी जो काही 100 वर्ष या देशामध्ये स्वातंत्र्यासाठी आंदोलन केलं, बलिदान दिलं, त्याग केला, घरदार उधळून लावलं, पेन्शन नाही घेतलं, त्यांच्या हातामध्ये सत्ता या देशाची आली ती योगायोगानी, आणि ते आपल्या हातात तिरंगा देऊ पाहतायत. आणि हा या देशातला हिंदू कधीही स्वीकारणार नाही, कारण 3 रंग एकत्र येणं अशुभ आहे, हे golvalkar सांगतात. 3 रंग एकत्र येणं अशुभ आहे. अबे दिवट्यांनो, तुमचा धर्मच 3 देवांनी स्थापन केलेला आहे, ब्रह्मा विष्णू महेश.
आणि हे असं म्हणणार की 3 हा आकडाच अशुभ आहे, 3 रंग एकत्र येणं अशुभ आहे. पण हे सगळं करायचं होतं. ज्या दिवशी 26 नोव्हेंबर, ज्या दिवशी या देशाला संविधान देऊ केलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी ऑर्गनायझरमध्ये golvalkar आंनी, त्यांना मी पप्पू golvalkar म्हणतो, हे संघवाल्यांना फार राग येतो पप्पू golvalkar म्हटल्यावर. मी म्हटलं बाबा तुम्ही काय म्हणता? म्हणे परमपूज्य. मग मी पप्पू म्हणतो. हा, या पप्पू golvalkarनी त्याच्या पुस्तकात, त्या ऑर्गनायझरमध्ये 27 जानेवारीला आर्टिकल लिहिलं आणि त्यात असं लिहिलं की आंबेडकर आणि नेहरूंना असं वाटतं की संघ या देशाला 200 वर्ष मागे ढकलू पाहतोय, तर मी त्यांना सांगू इच्छितो की संघ देशाला 200 नाही 2000 वर्ष मागे ढकलू पाहतोय. 2000 वर्ष निर्लज्ज कबुली. आणि 2000 वर्षापूर्वीच्या कुठल्या काळामध्ये? या मनुस्मृतीच्या काळात न्यायचं होतं. या देशाचं संविधान जगातलं पहिलं असं संविधान जे या देशातल्या लोकांनी या देशातल्या लोकांना अर्पण केलं. हे कुठल्या देवाला, कुठल्या धर्माला, कुठल्या जातीला, कुठल्या पंथाला अर्पण केलेलं संविधान नाही. हे संविधान या देशातल्या लोकांनी या देशातल्या लोकांना अर्पण केलंय. आणि त्याचे पहिले 3 शब्द, आम्ही भारताचे लोक. काय एम्पॉवरमेंट आहे या 3 शब्दामध्ये. कारण तोपर्यंत तुम्ही काय होतात, तोपर्यंत तू तू होता, तू तू होता, मी मी होतो, आपण आपापल्या वेगवेगळ्या बेटांवरती होतो. आपण म्हणून आपल्याला काय होतं? त्यांनी या संविधानाने मला आम्ही बनवलं, या संविधानाने मला भारत हा देश दिला. तोपर्यंत भारत हा देश नव्हता, ती हजारो संस्थानांमध्ये झालेले तुकडे होते. आम्ही भारताचे हे पहिले 2 शब्द, ही भावना, हा देश माझा आहे, हा देश आमचा आहे, आम्ही या देशाचे आहोत, ही भावना पहिल्या 2 शब्दांनी दिली. आणि मग आम्ही भारताचे लोक. कोण लोक? आम्ही भारताचे हिंदू लोक, ख्रिश्चन लोक, मुस्लिम लोक, जैन लोक, शीख लोक, दलित लोक, कोण लोक? कोणी नाही, आम्ही भारताचे लोक. ही एक जिन्सी भावना जी पहिल्या 3 शब्दांनी मला दिली आणि ती एम्पॉवरमेंट जी मला दिली की लोक म्हणत असताना हे जसे तसाच मी, तशाच हे, तसाच तो, एक्झॅक्टली आम्ही सर्व सारखे, कोणी वर नाही कोणी खाली नाही. हे पहिल्या 3 शब्दांनी मला दिलं. जन्मोजन्मी ऋणी राहील मी या 3 शब्दांचा. आणि आपण सर्वांनी राहिलं पाहिजे. पण यांना हे नकोय, यांना हे नकोय, म्हणून आता हे त्याच्यामध्ये हिंदू, टॅक्स पेयर, नॉन Kanhaiya Kumar शिकायला लागला तर आमच्या टॅक्स पेयरच्या पैशावर. अरे ते युक्रेनमधून विद्यार्थी परत आणले आणि त्यातल्या एकाने त्या काय ज्योतिरादित्य सिंधियाशी बोलायला नकार दिला, तर आमच्या टॅक्स पेयरच्या पैशातून हे तिकडे जाऊन शिकतात. अरे म्हटलं, अजूनपर्यंत हा देश हा लोकांनी लोकांसाठी लोकांची चालवलेलं राज्य अशी ती लोकशाही मधला आहे. अजून हा टॅक्स पेयरनी टॅक्स पेयरसाठी चालवलेला देश असं नाहीये, हे समजून घ्या ना. आणि उरलेले लोक काय टॅक्स भरत नाहीत का? या देशामधल्या रस्त्यावरती बाजूला बसलेला भिकारी 5 रुपयाचं बिस्किटचं पुडकं विकत घेतो, त्यावरही तो टॅक्स देत असतो. तोही या देशाचा करदाता आहे, त्याचाही या देशाच्या संपत्तीवर एक्झॅक्टली तेवढाच हक्क आहे जेवढा अंबानीचा आहे किंवा अदानीचा आहे. यांना काय आहे? राम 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 करणार, त्याच्या पलीकडे काय आहे? म्हणजे मला तर असं वाटतं त्या रामायणातला तो रामसेतू जर असता तर तोही यांनी अदानीला विकला असता, लाव टोलन जाऊ दे श्रीलंकेला म्हटले असते. या स्थितीपर्यंत आपल्याला आणून ठेवणार.